हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Unicorn. युनिकॉर्नचा मराठीत एक अर्थ कपाळातून लांब शिंग उगवलेला एक काल्पनिक पांढऱ्या घोड्यासारखा प्राणी, एक शृंग होत आहे. युनिकॉर्नचा मराठीत दुसरा अर्थ फायनान्समध्ये एक अब्ज डॉलरपेक्षा जास्त मूल्य असलेली स्टार्टअप कंपनी, विशेषतः सॉफ्टवेअर किंवा टेक्नॉलॉजी क्षेत्रातील होत आहे. युनिकॉर्नला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The unicorn is a mythical and imaginary creature. दुसरा वाक्य आहे, He is making a unicorn statue in wax. तिसरा वाक्य आहे, He is the founder of the India's first unicorn. चौथा वाक्य आहे, He is the C E O of the currency exchange Unicorn.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.